तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर आज बऱ्याच दिवसातून मी मित्रांनो व्हिडिओ पाठवतोय. एक चार पाच दिवस झालं बाबा म्हणजे व्हिडिओ आला नाही, कारण आपल्या मोबाईलचा डिस्प्ले गेला होता बरं का मित्रांनो. आणि डिस्प्ले गेल्यामुळं हा चल सरळ चल, डिस्प्ले गेल्यामुळं आता दोन चार दिवस दुकानात होता मोबाईल, आणि नीट होऊन दुसऱ्या दिवशी बी जायला काही सवड भेटले नसल्यामुळं टायमिंग झाला. तर काकाचा सुद्धा वाडा गेलाय मित्रांनो त्यांच्या गावाला. इकडे त्यांची जरा थोडी तारांबळ व्हायला लागली, एकट्याला बकरी ऐकाना तर त्यामुळं. तर आपली गोडी चालली तर मित्रांनो बघा आता दुसऱ्या तळ बदलून बरं का, आता दुसऱ्या तळावनं पुढच्या तळाव जायचं. तर काकू वडती पुढं, सांगडीलाच गोडी तर सगळी. हा तर मी आणि अनुसया कुकरी हाणतोय आपली, हो का. अनुसया पाठीमागं कुकरी हाणते आणि ही आपली कुकरी माझ्या पाठीमागं डिगी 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 चालली. ते कुकरी आणायला मी बिराडाला आलो होतो माघारी, मेंढरा सोडून तिथं पुढं पुढं पळते तरी त्याला आडवावं लागत टोका हे असं पुढं पळतं. हे असं त्यांना थोडासा मेंढराचा सारखा आवाज काढावा लागतो, म्हणजे आपल्या पाठीमागं बारकी पिल्लं येते तिथं. दगडाचं जरा खडीची वाट असल्यामुळं ही गोडी अशी चालते. ते गोडी म्हटलं की मित्रांनो बघा असं डिगी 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 चालणार बरं का. आणि घोड्याचं कसं असतं, बारक्या बांधावनं सुद्धा अगदी छोटे आपले जसं माणूस जिथनं चालेल तिथनं सुद्धा घोडं चालतं. तर आता हो का इकडे जोऱ्या येतात, या जोऱ्या मित्रांनो आता काढणी सुरू झाली. हो का इथं माणसं इथं जोऱ्या काढतात बरं का. इकडं आता काढून पडली आहे काय जोऱ्या, म्हणजे आता जोऱ्यांना इकडं जास्त जोऱ्या असतात जामखेड साईडला. तर जामखेड तालुक्यात मित्रांनो आम्ही नान्नज गावाला आहे बरं का. नान्नज गावाला वाडा आलाय. तर ह्या ठिकाणी खाली तळ आहे मोठं आणि इथंच पुढं जाऊन आपल्याला बसायचं. तर ह्या ठिकाणी मित्रांनो सर्जराजाची बैल जोडी आहे बरं का, एक सुंदर अशी तुम्हाला दाखवतो. पहिल्यासारखं आता बैलाच्या जोड्या काही दिसत नाहीत, पण हो का इकडे अशा जोऱ्या निघलीत आहे. आता एक पंधरा दिवसात जोऱ्याची रानं सगळी मोकळी होतील बरं का मित्रांनो. आणि हो काय सर्ज सर्ज कसं काय सर्जी आहे मित्रांनो. आणि ते पडेलचा राजा.
या अशा प्रकारची एका मागे एक एका मागे एक, फक्त पुढं काकू ओढतीन त्याच्या माग पाठीमागं बांधून एकाला एक बांधून गोडी चालली ते मस्तपैकी. आता पुढं ठिकाण आहे, आपण बघू कुठं तरी सांगितलंय तसा ठिकाणा, पण वावर काय मला माहिती नाही. आपण फोनवर सांगितले, आपण परत एकदा फोन करून विचारू. दुसरी एक गोष्ट मित्रांनो, गोड्यांच्या टापा ज्या असतात ना पायाचं, ती निशाणी कशी असते बघा. हो का, या अशा निशाणी असतात बरं गोड्यांच्या. हा गोडी गुत्ती ते. आता पुढं तुला तुम्हाला थोडंसं दाखवतो हो का. या अशा गोल टापा असतात, त्या गोल गोल दिसतंय ना, त्या टापाचं निशाणी आहेत बरं का.
झालं का नाही मग काय तर कार्ड तुझे म्हणले.
पुढच्या लावणात बसायचे आपल्याला. तर मित्रांनो आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का आपल्या बिराडाचा. आणि आता मी बिराड तिथं पोचावलं वावरात आणि या ठिकाणी मेंढरा आलोय बरं का आपला. इकडं सत्तर आहे, सत्तर कुठं सत्तर? अरे कसं काय बरं आहे का? हा आता निघालो बिराडा का हुडक्या रोडवर. मित्रांनो हे तुरीचं बुसकाट पडलं, हरभऱ्याचं बुसकाट पडलंय हालर मधून बरं का, म्हणजे त्या मशनीतून ते मेंढरं खात होती इथं. तर बघा या अशा ज्वाऱ्या हे सत्तर मोर्च. आता ज्वाऱ्याच्या मधून मित्रांनो मेंढरं व्यवस्थित काढावं लागतील, कारण एवढ्या मेहनतीने शेतकऱ्यांनी आपण त्यांनी कष्ट करून आणली तर या पिकं एवढी रात्रभर राखान पाणी दारी हे भरून ते त्यांची जपली पाहिजे बरं. हा एक घास खाऊन आपलं काय पोट भरणार आहे का चित्राबाचं? हुडक्या. तर ज्वारीच्या मधून मेंढरं कशी काढायची तुम्हाला धावतो बरं का आता. हुडक्या. एकदम ज्वारीला खेटून चालले ते बरं. आमचं नियोजन कसं फत्ती असतं एकदम आहे का, अशी एकदम व्यवस्थित दुरीत गेली का नाही मित्रांनो, बोलावली की एक सुद्धा कणसाला धक्का लावत नाही तो रे. हो का, एवढ्या ज्वारीच्या कडनी चालली ते पण अजिबात धक्का लावत नाही. होडे एका अर्धा हाय ते आपलं दटवायचं त्यांना होडे. आणि ज्वारीच्या पुढं आलून मित्रांनो या ठिकाणी डाळिंब आहे बरं का, सुंदर असं. तर मस्त बघा डाळिंबाला फुलं लागली ते अशी लाल फुलं बरं का. इथं लागले कुठं नाही कुठं तरी फळ त्याला बारीक बारीक. आता वाड्यात जायचं मस्तपैकी. अरे कोकरी मिळवायची आणि आपलं थांबून घ्यायचं. तर ह्या ठिकाणी मित्रांनो सुंदर असा आपला दिवस मावळा गेलाय बरं का. आता दिवस मावळा आणि काळोख पडायला सुरुवात झाली. तर या ठिकाणी आपली बिराड इथं हो का अशा प्रकारे मेंढर आपल्या वावरात आली ते पातीच्या. आता पात मागाशी यातली चारली आम्ही, पण बोका काय पातीचा बोका मात्र कचकाटू नाही बरं का. टॉमी, ह्यो आपला टॉमी बरं का. लेगा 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 बघ आता ह्या माया लेकींचा खेळ. लुगडं निसली काय रे बाई तू?
हम्म.
ए सुंदरा, ए सुंदर, सर्दी झाली काय सुंदराला?
हम्म.
हा बघ आता
हा. हर. कर.
तो रे. मित्रांनो ह्या ठिकाणी थांबतो बरं का. धन्यवाद. आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.